जळगाव शहरातील महापौरांचा प्रभागमध्ये हायवेवर इच्छादेवी चौकात गटार बांधकाम अर्धवट सोडून दिले. डीमार्टकडून येणारे पाणी लक्ष्मी हार्डवेअर समोर तुंबले, सडले, वास मारते. येथे पाचोरा चौफुली आहे. समोर इच्छादेवी मंदिर आहे. मोठी रहदारी आहे. हेच सडकीचे पाणी हायवेवर चढून इच्छादेवी मंदिरकडे जाते. हायवेचे इंजिनियर श्री शिवाजी पवार, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या इंजिनियर श्री प्रशांत सोनवणे यांना इतकी तरी अक्कल पाहिजे की हे पाणी वाहून जाण्याची गटारं तर बांधली पाहिजेत. जळगावचे महापौर आणि आमदार यांना जबाबदारीचे भान नाही. कदाचित ते जनतेची सोयीसुविधेसाठी निवडणूक लढत नाहीत. निवडून येणे, ठेके घेणे, पैसा कमावणे इतकाच त्यांचा हेतू असावा. आज आम्ही मनपाचे सिटी इंजिनियर श्री सोनगिरे साहेब आणि प्रभाग इंजिनियर श्री पुराणिक साहेब यांना बोलावून गटार बांधकामाचे एस्टिमेट काढून वर्क ऑर्डर देण्याचे सुचवले. गटार बांधकाम फक्त 60 हजारांचे आहे. तितके पैसे तर आमचे आमदार दुकानाच्या गल्ल्यातून देऊ शकतात, पण काम करण्याची दानत पाहिजे. आमचे आमदार फक्त फीत कापण्याचे सांस्कृतिक काम करतात, राजकीय जबाबदारीचे काम करीतच नाहीत. शिवराम पाटील, संपर्क क्रमांक 9270963122. महाराष्ट्र जागृत जनमंच, जळगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.